नमस्कार. आज दिनांक 24 August 2025, वार रविवार, K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. आज रविवार दिवस आहे, Nashik चं मार्केट बंद आहे, इंदापूरचं मार्केट बंद आहे आणि ज्यांनी K D चौधरींना आजपर्यंत माल टाकलेला आहे अशा शेतकऱ्यांना दुसरीकडे माल देऊशी वाटत नाही आणि बऱ्यापैकी ते शेतकरी आपल्याकडे इथे येत आहेत. तर आज बराचसा आवक काही उत्तर महाराष्ट्रातून सुद्धा झाली आणि जवळजवळ 40-50 गाड्या ह्या अजूनही उतरायच्या राहिलेल्या आहेत. तर मी मागच्या आठवड्यातच आवाहन केलं होतं की जेवढा कमीत कमी माल काढता येईल तेवढा काढा, कारण हे गणपती गणपती म्हणून फुगा आहे आणि तेच मला आज जाणवलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. हा फुगा निघून जाईल आणि खऱ्या अर्थानं पुन्हा रेट हे कडाडलेले असतील. आणि आज जवळजवळ 40-50 गाड्या जरी उभ्या असल्या तरी तो माल सुकलेला आहे, त्या मालाला कुठलाही त्या मालावरती परिणाम होणार नाही क्लायमेटचा आणि उद्या ते परत चांगल्या रेटमध्ये नक्कीच जातील. परंतु जे असे माल आहेत, जे कडक आहेत, जे माल अजूनही टिकू शकतायत, तर अशा शेतकऱ्यांनी पुढे 10-15 दिवस जरी अजून थांबला असतं तरी आज मार्केटला गर्दी टळली असती. परंतु तरी पण शेतकऱ्यांना मी नेहमी आवाहन करतोय, जेवढं थांबता येईल तेवढं थांबा आणि थांबत असताना बऱ्यापैकी आपल्याला जो रेट अपेक्षित मिळायला पाहिजे तो आपल्याला तिथपर्यंत मिळवण्यासाठी आज 150 रुपये किलोपर्यंत जे माल विकलेत, एक 175 विकलेत, 200 रुपये विकलेत, पण खऱ्या अर्थानं एक 2-3 दिवसाचा फुगा आहे, 2-3 दिवसाचा फुगा निघून जाईल आणि 2-3 दिवसाचा फुगा गेल्याच्या नंतर खरा रेट तुम्हाला पाहायला भेटेल. आज 100 रुपये किंवा आज खाली 60, 50-60 रुपये मला वाटते गोटी इथे गेली असेल. ही काय भाव गेली गोटी? ही गोटी 60 रुपये. मी सांगितलं 60 रुपयाच्या वरती ही आज गोटी गेलेली आहे आणि 60 रुपयामध्ये आज 50, 20 ग्रॅम, 30 ग्रॅमची गोटी, 100 ग्रॅमची गोटी गेलेली आहे. तर मला आज या निमित्तानं शेतकरी बांधवांना सांगायचे की हे 2-3 दिवसाचं वादळ आहे आणि आज उत्तर महाराष्ट्रामधले जे शेतकरी आज पुण्याकडे आले होते आणि आज गर्दी केली होती ते उद्या Nashik ला जातील, वेगवेगळ्या मार्केटला जातील आणि वेगवेगळ्या मार्केटला जात असताना त्यांना नक्कीच फायदा होईल. परंतु हे होत असताना एकाच दिवशी मार्केटला आपण जर गडबड केली, माल जास्त आणला तर नक्की मंदी ही होऊ शकते आणि एकदा मंदी झाली की ती उठायला सहज 8, 10, 15 दिवस जातात. परंतु यावर्षी आपण जेवढा रेट खाली येणार नाही तेवढा आपण नक्कीच प्रयत्न केला. आज मार्केटमध्ये एक अशी परिस्थिती की गणपतीला माल जे चालतात ते आज 48 रुपये गोटीने आज हे माल असे गेले 48 रुपये, 50 रुपये. पण हे जर गणपती होऊन गेला असता, गणपतीला हे माल चालणारे नंतर तोडले असते तर अजून रेट एकाच दिवशी मालाला असतात, मंदी ही जास्त झाली असते. परंतु जेवढा आपल्याला मंदीला सावरता आलं तेवढा आपण सावरलेलं आहे. जागेवर सुद्धा शेतकऱ्यांचे अनुभव यायला लागले की जिथं 50 रुपये 60 रुपये बागा मागायला लागले तिथं 30-30 रुपयाने रेट हे वाढायला लागलेले आहेत. आणि मग ही परिस्थिती जर आता रेट वाढण्याची असेल तर तुमच्या बागेत सुद्धा रेट वाढणार आहे आणि जर रेट वाढवायचे असतील तर आपण थोडंसं माल विरळून विरळून मार्केटला आलं पाहिजे. कारण हे 2-3 दिवस काही माल मार्केटमध्ये जे गणपतीला चालणार आहेत हे असे माल आता ज्या बागा छाटणार आहेत हे माल मार्केटला येतील. पण आज जवळजवळ हलका माल आहे, 25 रुपये किलोने माल विक्री झालेला आहे आणि अशी परिस्थिती की याला 5 रुपये किलो पण नंतर कोण घेणार नाही, म्हणून या मालाला 5 फळासाठी आज डिमांड नक्कीच आहे. 5 फळासाठी हे माल निघून जातील. ह्या मालाने सुद्धा काही ठिकाणी गर्दी केली असेल, त्याचा एकदा तुटवडा झाला की राहिलेले उर्वरित चांगले माल जे आहेत त्या मालाने मार्केट कितीही भरली तरी शेवट डिमांड हे मालाचं नक्कीच चांगलं राहील. आणि बऱ्यापैकी ज्याला कलर नाहीये त्यांनी थोडासा कलर आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, पुण्यामध्ये जागेची मर्यादा आहे आपल्याला, पण सर्वाधिक आवक आपल्याकडे आज पुण्यामध्ये 2-3 दिवसापासून जास्तीच आहे. सर्व कायम तर आहेच, पण 40-40 50-50 गाड्या खाली होत नाहीत. याचा अर्थ तुम्ही 2 दिवस आता विश्रांती घ्या. मंगळवारची विक्रीला माल नको आहे, बुधवारच्या विक्रीला माल नको आहे. जेवढा कमीत कमी आला माल तेवढा 2 दिवसाचा जर तुटवडा झाला मार्केटमध्ये शॉर्टेजमध्ये तसा येणार आहे, खाणाऱ्यासाठी येऊ द्या, पण जे गणपतीसाठी माल जे येणार आहेत ते 2 दिवस अजिबात नको आहेत. जे खाणाऱ्यासाठी जे माल आहेत ते सुद्धा विरळून विरळूनच काढा. आणि हे 2 दिवसाचा जे फुगवटा आहे तो एकदा जर आपला कमी झाला तर मला असं वाटतं की आतापर्यंत आपण मंदी टाळलेली आहे. वरच्या राशी सुद्धा थोडेसे खाली आले आहेत, कारण उत्तर भारतात थोडासा पाऊस आहे, ते पावसाचा परिणाम असताना सुद्धा एवढा रेट आहे. तर आपण नक्कीच थोडंसं सावरून मार्केटिंग करूया. आणि उद्या Nashik चालू होईल तर जेवढा ज्यांना Nashik ला माल नेता येईल, आज ह्यासाठी सद्यस्थिती सांगतोय की आज पुण्याला कमीत कमी माल येऊ द्या, Nashik ला जेवढा जास्तीत जास्त माल जाईल तिथं जागा प्रशस्त आहे आणि उत्तर भारतातला ग्राहक सुद्धा प्रचंड आहे, त्यामुळे तिथे गाड्या खाली करायला कुठलीही अडचण येणार नाही. पण पुण्यामध्ये 2 दिवस ही आवक वाढल्यामुळं आजची आवक म्हणजे रविवारी संध्याकाळी आवक थोडीशी कमी होत्या, सोमवारी मंगळवारी विक्रीला संध्याकाळी आवक कमी होते, म्हणजे मंगळवार बुधवार थोडासा माल कमी आला तर आपण पुढे जाऊन मार्केट टिकू शकतो, हेच मी तळमळीने सांगतो. आणि आज जवळजवळ 200 रुपये किलोपर्यंत माल विकला असेल, पण साधारणतः ॲव्हरेज हे आज चांगल्या पद्धतीने माल जास्त आल्यामुळे चांगलं ॲव्हरेज शेतकऱ्यांना मिळालं आणि शेतकरी खूप समाधानी झाला. आणि शेवटपर्यंत मला दिवाळीपर्यंत मार्केट पाडून द्यायचं नाही, त्यासाठी आपल्याला सावध करायचे आणि ते सावध करत असताना त्याचा आपण नक्कीच लाभ घ्या, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.